हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती उत्सव निमित्त वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे Navi Mumbai महानगरपालिकेच्या वतीने आयोजित जय शिवाजी जय भारत पदयात्रा कार्यक्रमात राज्याचे वनमंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक उपस्थित होते. यावेळी मंत्री गणेश नाईक यांनी शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पमाला अर्पण करून वंदन केलं. यावेळी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संजय पवार, शहर अभियंता शिरीष आरडवाड आणि अन्य अधिकारी, शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी मंत्री गणेश नाईक यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
आज शिवजयंती देशभर नाही, देशाबाहेर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जय जयकार होत आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी घोषणा दिलेली जय शिवाजी जय भारत, आणि त्या अनुषंगानं Maharashtra सरकारनं सर्व स्तरावर म्हणजे गाव वाड्या पाड्यांमध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी व्हावी आणि तरुणांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाकडे बघून प्रेरणा मिळावी या उद्देशानं हे कार्यक्रम करण्याचे आयोजन करण्यास सांगितले आहे. आणि मला विश्वास आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन बघताना सर्व तरुणांमध्ये स्फूर्ती येईल आणि भविष्यकालामध्ये सर्वांच्याचसाठी कसं जगावं याचा आदर्श त्यांच्यामध्ये निर्माण होईल.
Bureau report, Navi Mumbai network.